बेन डकेट ने खोल दिया बॉल का धागा, बॉल सिर्फ बाउंड्री लाईन की तरफ भागा. नक्की बेसबॉल काय असतं बेन डकेटनं दाखवलं. स्वीप रिव्हर्स स्वीपनं बॉलरला फटकावलं आणि टेस्ट क्रिकेट खेळतोय बेन डकेट विसरला. बुमरा, अश्विन, जडेजाला T20 सारखा शॉट मारला. टेस्ट क्रिकेट खेळतोय, करून द्या त्याला आठवण, नाहीतर यो प्रत्येक बॉल बाउंड्रीच्या बाहेर पाठव. तर जॅक क्रॉली ठरला अश्विनचा सेवाबळी. तर सुरुवातीपासून सुरू. राम राम, जय शिवराय. देव सगळ्यांना राहुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे इंडिया वर्सेस इंग्लंड कसोटी विषय करूया. दुसऱ्या दिवशीचा खेळ जेव्हा सुरू झाला तेव्हा कालचा दिवस संपता संपता नाईट वॉचमन म्हणून आलेला कुलदीपला अँडरसननं पवेलियनचा रोड दाखवला. तर त्याच्या पाठोपाठ शतकवीर जडेजाला पण रूटनं पवेलियनचा रोड दाखवला. आता वाटत होतं भारत 400 रन पण करतोय का नाही, पण तिथं डेब्युटंट ध्रुव जुरेल आणि अश्विन अण्णानं डाव सावरला आणि भारताला मजबूत स्थितीत घेऊन गेले. लंच ब्रेक पर्यंत भारताचा स्कोर 388 वर 7 आणि ध्रुव आणि अश्विन not out खेळत होते. पण जसा दुसऱ्या सेशनचा खेळ सुरू झाला तसा 408 वर पहिल्यांदा 37 रन्स करून अश्विन आणि नंतर 46 रन्स करून ध्रुव जुरेल रेहानचे शिकार झाले आणि बुमबुमनं मारलेल्या 26 रनच्या मदतीनं भारत 445 रन्सवर ऑल आउट झाला. आणि इंग्लंड जेव्हा बॅटिंग करण्यासाठी आला तेव्हा सुरू झाला ना the Ben Duckett show. Rohit आणि भारताच्या बॉलर्सकडे बेन डकेटच्या ह्या इनिंगचं उत्तर नव्हतं आणि जो इंग्लंड 2-3 वर्ष बेसबॉल करून नाचत होता त्याचा आज प्रत्यक्ष दर्शन बेन डकेटनं दाखवून दिलं भारताला. 88 बॉलमध्ये शतक पूर्ण केलं आणि इंग्लंडकडून भारताविरुद्ध हे सर्वात फास्टेस्ट शतक होतं. पण याच्यामध्ये अश्विन अण्णाने टेस्ट क्रिकेटमध्ये 500 विकेटचा आकडा पूर्ण केला होता आणि अनिल कुंबळेनंतर दुसरा भारतीय ठरला ज्याने हा पराक्रम केला. आणि दिवस संपता संपता एका चांगल्या रिव्ह्यूमुळं ऑली पोपला सिराज मियानं LBW केलं आणि दुसऱ्या दिवशीच्या स्टम्प्स नंतर इंग्लंडचा स्कोर आहे 207 वर 2 बाद. तर इंग्लंड किती रनची लीड घेईल कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराय. वाजवा गाणं तेवढं आपलं.